नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्तापासून बॅक टू रुटीन. प्रीतची शिफ्ट चेंज झालेली आहे, त्यामुळे माझी सगळी कामंसुद्धा चेंज झालेली आहेत, म्हणजे कामांची वेळ चेंज झालेली आहे. आणि आज काय झालं, सकाळी उठले लवकर, पण आपला ब्लॉग एडिट करायचा राहिला होता, कारण काल जरा लेट झालं घरी यायला, त्यामुळं झोपले जरा आरामात. आणि थंडी पण होती म्हणून बोललं आरामात उठून, थंडी आहे तर झोपायचीच वाटतं, त्यामुळे थोडी लेटसुद्धा उठले. लेट म्हणजे आठपर्यंत उठले आणि मग उठल्यानंतर डायरेक्ट ब्लॉग एडिट करायला बसले आणि मग उशीर झाला. ब्लॉग एडिट केला आणि मग कचरा वगैरे सगळं काढेसपर्यंत मला उशीर झाला. आणि आता वाजलेत साडे अकरा. आम्ही खाल्लंसुद्धा काहीच नाही, फक्त चहा बनवला होता त्याच्यासाठी. आणि सकाळीचा नाश्तासुद्धा झालेला नाही आहे, नाश्तासुद्धा बनवायचा आहे, जेवण बनवायचं आहे, डबा बनवायचा आहे. आणि आता वाजलेत साडे अकरा, साडेबारापर्यंत, पावणे एकपर्यंत पकडा, पावणे एकपर्यंत मला सगळं रेडी पाहिजे. कसं होणार आहे माहीत नाही. तो बोलतो डबा देऊ नको, घाई होईल तुझी. तर मी बघते काय मला पटकन करता येईल ते. घरातली भाजीसुद्धा संपलेली आहे. आता आई बाप्पा दोन तीन दिवस होते, त्यामुळे माझं किचनमध्ये अजिबातच लक्ष नव्हतं. माझी बाकीची सगळी कामं करत होते, ओवीची गॅदरिंग होती, त्यामुळे तिकडे अर्ध लक्ष होतं. असं केळवणाची तयारी वगैरे सगळं होतं, त्यामुळे घराकडे माझं अजिबात लक्षच नाही राहिलं दोन तीन दिवस. त्यामुळे धुळा पण खूप जास्त झाला आहे आणि पसारा आहे मेन म्हणजे खूप. पण पहिले आता मला त्याची तयारी करायची आहे, मग तो जाईल कामाला आणि मग बाकीचा वेळ आहे, मग आपली घरातली कामं काय होतच राहतील. तर असं आहे. आणि किचनसुद्धा मेस आहे. तर पटापट पहिले नाश्ता बनवते आणि मग बाकीची तयारी करायला लागते. आणि आता नाश्ता बनवायला घेते, पण नाश्त्यामध्ये आज बनवणार आहे मी उपमा. रवासुद्धा भाजला नव्हता, पटकन भाजून घेतला तो. भाजलेला असं की फक्त कांदा टोमॅटो कापायचं की झालं, पण रवासुद्धा भाजला नव्हता, तो पटकन भाजून घेतला. आणि आता कांदा टोमॅटो मिरची वगैरे चिरायला घेते. पाणी एका साईडला तापत ठेवलं आहे उपम्यासाठी, ते दूधसुद्धा तापून ठेवलेलं आहे. आणि आज शेगडीसुद्धा धुतलेली नाही आहे, थोडासा मेस आहे, नंतरच करेन सगळं. आता पहिले नाश्ता बनवून घेते. आणि गरम गरम उपमा रेडी आहे नाश्त्याला. आमचे शेठ कुठे आहेत? ओके,
अरे वा, thank you.
आज पटकन बनवला.
मस्त.
मीठ बघ, मीठ मी चेक नाही केलंय,
हं.
थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुला प्रेझेंट करून दिलंय.
छान झालं.
<laughs> ओके, आता मी घेते नाश्ता खायला घेते.
हम्म. तू पण घे.
त्याच्या आधी कुकरला मसूर लावून घेते जेवणासाठी. दोन शिट्या काढून घेते, मग नंतर फक्त फोडणीला देईन. मग त्याच्यामध्ये एक बटाट टाकलंय, आता कुकर लावते. नाश्ता होईपर्यंत शिट्टीसुद्धा होईल.
आणि ते एका साईडला मी टोपामध्ये ठेवलेला आहे भात शिजत, भाजी शिजलेली आहे, आता फोडणीला द्यायची आहे. आणि आता इकडे बनवते मी कॉफी, कॉफी प्यायची आहे त्याला, तर कॉफी बनवते. भातसुद्धा होईल. आता भाजीला फोडणीची तयारी करते, कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेते.
A few moments later.
आणि आता माझी मसूरची भाजीसुद्धा झालेली आहे. आता उकळ आली की झाली, फोडणी दिली तिला, भातसुद्धा झालेला आहे, म्हणजे जेवण झालेलं आहे. तर डब्याची तयारी करायला घेते. आणि जेव्हा पण त्याची लवकरची म्हणजे सकाळची वगैरे ड्युटी असेल त्यावेळेला ना मी जेवण एकदाच करून घेते माझ्यासाठी सुद्धा, कारण की मग नंतर मी एकटी असते, मग नंतर एकटीसाठी जेवायला काय बनवायचं हा नेहमी प्रश्न पडतो. म्हणून तो असताना थोडं जास्त जेवण बनवते, मग तेच ते संध्याकाळला किंवा दुपारला मी जेवण ठेवते असं करते. आता भाजीसुद्धा थोडी जास्तच केलेली आहे मी, म्हणजे मला संध्याकाळी अजिबात काय करायला नको, भाजीसोबत पटकन जेवेन मी, नाही तर मग करायचा कंटाळा करते आणि मग पटकन खिचडी भात किंवा काही न लावते. मग असं जरा तिखट तिखट असलं की जरा बरं वाटतं. म्हणून आता मसूरची भाजी थोडी जास्तच केले, मग संध्याकाळला सुद्धा होईल. आणि आता जेवण झालेलं आहे, आता डब्याची तयारी करायला घेते पटापट. आणि माझं सगळं जेवण रेडी आहे, भाकऱ्यासुद्धा माझ्या झालेल्या आहेत, तव्यामध्ये आहे भाकरी आणि मसूरची भाजी रेडी आहे. आणि <laughs> ॲज युजली उशीर झाला की आपली बटाट्याची भाजीच कामाला येते. तर मस्त बटाट्याची भाजी बनवले आणि आता भाकरी चालू आहे माझी, भातसुद्धा झालेला आहे तिकडे. तर झालं पटकन जेवण. आणि आता माझं सगळं जेवण झालेलं आहे, तर त्याला जेवण वाढायला घेते. आणि आता मी सगळं जेवण टेस्टसुद्धा केलं, मीठ वगैरे कशामध्ये बरोबर पडले की नाही, डब्यामध्ये वगैरे, डब्याच्या भाजीमध्ये वगैरे. तर आज जेवण मस्त झालं आहे, म्हणजे मीठ आणि मसाला परफेक्ट पडलेला आहे भाजीमध्ये. आणि भाकऱ्या माझ्या सगळ्या आज फुललेल्या आहेत मस्त. तर नेहमी असंच होतं, घाई असली की आपलं जेवण मस्त होतं, सगळ्या गोष्टी पद्धत म्हणजे योग्य पद्धतीने सगळे मसाले मीठ वगैरे पडतात. तर असं आहे, घाई असली की ना मस्त जेवण होतं. भाकरीसुद्धा मस्त झालेली आहे माझी आज, छोट्या छोट्याच बनवल्यात पण त्या मस्त फुललेल्या आहेत. तर जेवायला वाढते त्याला मी. आणि आमचे शेठ बसलेले आहेत जेवायला, भाजी भात आणि डब्बासुद्धा भरलाय इथे, भाजी आणि भाकरी बनवले.
डब्याला बटाट्याची भाजी. वा वा.
कसं झालंय सांगा. <laughs> पहिले खा सावकाश, टेस्ट घे त्याची. मीठ बरोबर आहे, ओके,
मस्त झाले, एकदम मटणासारखीच लागते.
फक्त ओ my God, मसूरची भाजी. उपवासाच्या दिवशी मुद्दाम मसूरची भाजी बनवायची, म्हणजे एकदम चिकन सारखा, चिकन मटन सारखा टेस्ट येते है ना, आणि सोयाबीनची. <laughs> चल जेव. प्रीत गेला कामाला, त्याच्यानंतर बाकीची सगळी पटापट कामं उरकून घेतली. बेसिंग वगैरे पूर्ण भांड्याने भरलं होतं ते घासलं, टोपलाभर भांडी झाली, तुम्ही बघू शकताय पटकन तेवढी घासली. आणि आज गॅस वगैरे पण पुसला. आता मला अजून एक काम आहे, आता मी विचार करते की थोडा वेळ आराम करीन, पण काय दिवसभर आपली कामं काही संपणार नाही, काही ना काही चालूच असतं. कपडे पण लावले मी सुकत, आणि आता मला मसाल्याचा डबा जरा नीट करून ठेवायचा. त्या दिवशी पप्पांच्या हातातून मसाल्याचा डबा सांडला होता, त्यामुळे सगळं मिक्स झालं होतं. तर मग मी काय केलं, आता राई आणि जिरं आणलेलं आहे नवीन, तर त्या डब्यामध्ये भरून ठेवते, पण भरण्या अगोदर त्याला जरा भाजून घेते आणि मग डब्यामध्ये भरते. तुम्हाला दाखवते. मसाल्याचा डबा थोडासा मिक्स झाला, पडला हातातून, तर सगळं हळद वगैरे जिरं वगैरे होतं, जिऱ्याची पावडरसुद्धा केली होती, तर सगळं मिक्स मिक्स झालं. आणि पण राई जिरं होतं ते तेलामध्ये पडलं, त्यामुळे ते टाकून दिलं. पण आता नवीन हे पॅकेट आणलेले आहे ते भाजून घेते. डीमार्टवरूनच आणलं होतं, थोडं हे लीक आहे, मग पिशवीमध्ये भरून ठेवलं आणि आता थोडं मी वापरलं म्हणून कापून ठेवलं. आता तवा तापत ठेवते, गॅस पुसलेला आहे, तवा ताप ठेवते आणि हे जरा भाजून घेते. आणि भाजून थंड झाल्यानंतर मग डब्यामध्ये भरून ठेवतं, म्हणजे एक दीड महिना आपला आरामात आपल्याला पुरतात. आणि मेन म्हणजे त्याच्यानं होल नाही पडत, म्हणजे पाखरं वगैरे नाही पडत. मला नव्हतं माहिती, हे मला आईने सांगितलं. मी कधी आणलं ना जिरं राई वगैरे तेव्हा डायरेक्ट मी मसाल्याच्या डब्यात टाकायचे, पण आई बोली थोडं भाजून घ्यायचं, भाजल्यानंतर मग टाकते, म्हणजे जास्त वेळ टिकतं सुद्धा. तर गॅस लावते, गॅस नाही लावलाय. आत्ता माझी कामं उरकली आणि आता वाजले साडेचार झालेले आहेत. एवढा वेळ झाला सगळं करेपर्यंत. आणि मग थोडंफार किचनच्या खालचं म्हणजे जे कप्पे आहेत ना ते सुद्धा साफ करून घेतले. कधीपासून जे मला करायचे करायचे होते ते एकदा किचनमध्ये आल्यानंतर ठरवलं होतं हे काम तर पूर्ण करायचंच, आज करीन उद्या करीन असं चालू होतं माझं. फायनली ते केलं आणि आत्ता फक्त लादी पुसायची राहिलेली आहे. आणि काल दोन म्हणजे आठवडाभर मी लक्षच दिलं नाही किचनमध्ये, कारण का आई पप्पा होते त्यामुळे मी काय किचनमध्ये बघायचंच नाही, जेवायला नाश्त्याला सगळं तेच करायचे. तर आत्ता <laughs> आई पप्पा गेलेले आहेत, तर आपला संसार आपल्याला बघायला पाहिजे, काय कुठे संपलेला आहे ते. तर भाजीसुद्धा आणलेली नाही, सोमवारी जाईन बाजारामध्ये तेव्हा सगळी भाजी घेऊन येईन. आता बऱ्यापैकी किचन वगैरे सगळं साफ केलेलं आहे. आपलं किचन असलं की आपण आपल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी लावून ठेवतो, तसंच माझं आहे. मी जेव्हा किचनमध्ये काम करत असते तेव्हा सगळ्या किचनमधल्या गोष्टी माझ्याप्रमाणे मी सगळ्या सेट करून ठेवलेल्या असतात. आता थोड्या दिवस आई पप्पा होते तेव्हा तेच बघत होते, तेव्हा मी किचनपासून लांब होते. आत्ता बऱ्यापैकी सगळं साफ झालेलं आहे, आता फक्त लादी पुसायची आहे, पण मला आता कंटाळा आलेला आहे. सकाळपासून माझं काही ना काही किचनमध्ये काम चालूच आहे. आत्ता मेन म्हणजे मला समजायला लागलं की कसं घरामध्ये एक माणूस असो, दोन माणूस असो, चार माणूस असो, घरातली कामं जी व्हायची ती होतातच असं आहे. आमची दोघां सगळेजण बोलतात की दोन माणसांना किती काम करावं, म्हणजे किती पसारा पडतो, जेवण पण जास्त करावं लागत नाही. पण असं नाही आहे, एका माणसाचं जेवण असो किंवा दोन माणसांचं जेवण असो, मेहनत तेवढीच करावी लागते, वेळसुद्धा आपल्याला तेवढाच द्यावा लागतो. ते मला आता समजलं. तर असा सकाळ दुपारचा वेळ गेलेला आहे, ऑलमोस्ट संध्याकाळ व्हायला आलेली आहे, साडेचार झालेले आहेत. आता थोडा वेळ चहा वगैरे घेईन, मग तेव्हा बरं वाटेल जरा. चहा घेतल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, जरा एनर्जेटिक वाटतं. तर आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.